Vasai तालुक्याची सर्वात मोठी Dahihandi म्हणून ओळख असलेली बहुजन विकास आघाडी पुरस्कृत श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळाची Dahihandi. ही Dahihandi युवा आमदार Dahihandi म्हणून देखील ओळखली जाते. तर ही Dahihandi बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव, माजी स्थायी समिती सभापती अज्जू पाटील, त्याचबरोबर माजी स्थायी समिती सभापती Prashant Raut यांच्यातर्फे आयोजित केली असते. यंदाच्या वर्षी देखील या दहीहंडीला मोठा उत्साह होता. जवळपास 100हून अधिक पथकांनी या ठिकाणी नोंद केली होती. प्रत्येक कार्यकर्त्याला टी शर्टचे वाटप करण्यात आले. तर या टी शर्टचे अनावरण युवा आमदार Kshitij Thakur यांच्या हस्ते करण्यात आले होते. दुपारच्या वेळेस या ठिकाणी श्रीकृष्ण यांची पूजा केली जाते आणि ही मानाची Dahihandi बांधली जाते. ही Dahihandi युवा आमदार यांच्या हस्ते फोडली जाते. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा यंदाच्या वर्षी देखील व्यवस्थितरित्या पार पडली. यंदाच्या वर्षी हा उत्सव आणखीनच भव्यदिव्य होता. तर 100हून अधिक गोविंदा पथकांनी या ठिकाणी सलामी दाखवली होती. 5 6 7 असे विविध प्रकारचे थर तसंच चक्री Dahihandi देखील या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आली. याचबरोबर विविध लोककला, नृत्यकला, विविध कलांचं देखील सादरीकरण या ठिकाणी मनोरंजन म्हणून करण्यात आलं. यावेळेस विविध कला दाखवणारे नृत्यकार, गायक, त्याचबरोबर सेलिब्रिटी गेस्ट देखील या ठिकाणी आले होते. यंदाच्या वर्षी Dahihandi फोडण्याचा मान हा मनवेलपाडा गावातील पथकाला मिळाला. त्याचबरोबर त्यांना 1.5 लाख रुपये इतकी रोख रक्कम देखील ट्रॉफीसह देण्यात आली. तर मानाची Dahihandi जी युवा आमदार Kshitij Thakur यांच्या हस्ते फोडली जाते, ती त्यांच्या सुकन्येने यावेळेस फोडली आणि तेच होतं या हंडीचं आकर्षण. युवा आमदारांची Dahihandi 2024 त्या ती फोडली गेली ते Kshitij Thakur यांच्या सुकन्येच्या हस्ते. त्यांची कनिष्ठ सुकन्या यांच्या हस्ते ही Dahihandi फोडण्यात आली. याचबरोबर या संपूर्ण आयोजनाच्या मागे सर्वात मोठा सिंहाचा वाटा होता तो म्हणजे आयोजक बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव अजू पाटील यांचा, तर माजी स्थायी समिती सभापती Prashant Raut यांचा, त्याचबरोबर माजी नगरसेविका मिनल पाटील, चिरयू चौधरी, हेमांगी पाटील, रजनी पाटील, बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्या महिला मंडळ यांनी देखील या ठिकाणी मोठं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर या संपूर्ण कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी Prashant Raut यांचा देखील मोठा वाटा या ठिकाणी पाहायला मिळाला. याचबरोबर या संपूर्ण Dahihandi उत्सवामध्ये लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, त्याचबरोबर प्रथम महापौर राजीव पाटील, बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव अजू पाटील, युवा आमदार Kshitij Thakur, त्याचबरोबर शिखर ठाकूर, उत्तुंग ठाकूर यांनी देखील या ठिकाणी प्रमुख उपस्थिती लावली होती. बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक, माजी नगरसेवक, त्याचबरोबर पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी देखील या संपूर्ण उत्सवाला मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती.